Nashik जिल्हा परिषदेच्या वतीने सन 2022मध्ये सुपर 50 हा नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू करण्यात आला होता. या उपक्रमांतर्गत सन 2022 ते 2024 या शैक्षणिक वर्षात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गातील 50 विद्यार्थ्यांना जेईई, सीईटी, जेईई ॲडव्हान्स परीक्षांचे परीक्षेसाठी निवास स्वरूपाचे प्रशिक्षण हे देण्यात आले. सलग 2 वर्षांच्या निवासी स्वरूपाच्या अभ्यासक्रमानंतर 50 विद्यार्थ्यांपैकी 22 विद्यार्थ्यांनी जेईई मेन्स परीक्षा उत्तीर्ण होऊन सदर विद्यार्थ्यांनी दिनांक 26 मे रोजी जेईई ॲडव्हान्स परीक्षा दिली होती. यापैकी 7 विद्यार्थी हे जेईई ॲडव्हान्स परीक्षा उत्तीर्ण झाले. जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांनी आज विद्यार्थ्यांशी संवाद साधत या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. सुपर 50 उपक्रम 2022च्या बॅचची नुकतीच सांगता झाली. या बॅचमधील 22 विद्यार्थ्यांनी जेईई मेन्स परीक्षा उत्तीर्ण होत जेईई ॲडव्हान्स परीक्षा दिली होती. यातील अश्विनी बोरसे AIR 968, Dimple Bagul AIR 1010, Harshada Sanjay Watne AIR 2263, Akanksha Shejwal AIR 2993, Mangesh Krishna Impal AIR 3042, Sagar Manohar Jadhav AIR 3047, Vrushali Janardan Waghmare AIR 6189 या विद्यार्थ्यांनी जेईई ॲडव्हान्स परीक्षेत घवघवीत यश संपादन केले. यामुळे आता विद्यार्थ्यांचे IIT, NI, IIITत जाण्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. पालकमंत्री दादा भुसे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी शोभा बच्छाव, माणिकराव कोकाटे, भास्कर भगरे, सीमा हिरे, माणिकराव कोकाटे, राहुल आहेर, नितीन पवार, हिरामन खोसकर तसेच जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, पोलीस अधीक्षक आदी मान्यवर उपस्थित होते. NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.